नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. कर्मवीर गणेश मित्र मंडळ यांच्या आरतीला उपस्थित भाजपचे उपनगर अध्यक्ष सुरेश बाप्पा कवडे, युवा मंडळाच्या आरतीला उपस्थित मान्यवर वाशी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र गायकवाड सर, शिवसेनेचे नेते धर्माअण्णा जगताप, भाजपचे नगरसेवक सुहास कवडे सर, नगरसेवक संतोष गायकवाड, माजी सभापती सदाआबा पवार, शिवाजीबाप्पा उंदरे, गणेश भैया कवडे, सर्जेराव उंदरे तसेच गणेश उत्सव कमिटीचे सर्व पदाधिकारी व भाविक भक्त उपस्थित होते. public city news प्रतिनिधी नितीन सुकाळे यांचा रिपोर्ट, वाशी.
देवताभ्यो नमः. पुष्पमा वरून घाला साहेब, आधी वरून घाला. हा, टाका मागं. हा, पुष्पमालां समर्पयामि. कांडात कांडा दुर्वाः कांडात कांडात पुरोहन्ते पुरुखा पुरुखस्मरे एवानो दुर्वे प्रतनो सहस्रेण शतेन च धूपमाघ्रापयामि दीपं दर्शयामि अंशतः. नैवेद्यं समर्पयामि. सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. याच्या भोवती पाणी फिरवा साहेब. आरंभक्ष भोजन च नैवेद्यं प्रदां सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. नैवेद्यं समर्पयामि. प्राणाय स्वाहा. हातात घ्या, देवाला दाखवा. आरंभक्ष भोजन च नैवेद्यं प्रदां देवताभ्यो नमः. नैवेद्यं समर्पयामि. नमस्कारं करोमि. नारळ हात लावा. इदं फलं या देव सर्व ठेवून द्यायचं नारळ पुढं. इदं फलं या कुर्वन्तयोर्मंगल नमस्कारं करोमि. तथा च मंगल महानिरांजन दीपं मारार्तक दीपं.
सर.
तथा च मंगल महानिरांजन दीपं मारार्तक दीपं. पुढे सारखं साहेब. सुख करता दुःख हरता भरता विघ्नाचे दुर्वे कुरवे प्रेम कृपा देवाचे सर्वांगी सुंदर उटी सिंदूराचे मंगल मूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचित बरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो भरा ऋणझुणते ना पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ सुंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वटकाई सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथी अंबे करुणा विस्तारे. वारी वारी जन्म मरणाचे वारे, आरी पडलो आता संकट मे वारे. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवनी भुवनी पाता तुझा से नाही, चारी समले परंतु ना बोलले काही. चाही ना वाचिता पडलो प्रवाही, ते तो भक्ता लागे ते तो दासा लागे पावश लवलाई.
बंगल्याचं राज घ्या नाव, बंगल्याचं राज नाव घ्या.
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निर्दाशा, केशापासून काळी दुःखापासून तोडे तोडे भूपाशा. आंबे तुझ वाचून कोण प्रविलाशा, नरह तल्लीन झाला पले पंकालेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरणा, डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगन अनंत पूजन, भावे ओवाळीन हरिनामा. माता पिता त्वमेव त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलपयस्मै नारायणाति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवाय, श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूर महानीरांजन दीपम आरार्तक दीपम आरती घ्या. कर्पूर महानीरांजन दीपम हरे ओम. एक मिनिट हा. ओम जतनेरंत देवा.